ड्रायव्हरचं म्हणजे दादांचा विषयच घ्यायचा नाही. दादा म्हणजे ज्याच्या संग आता मला वाटतं दादाने बऱ्याच जणांचं चांगलं केलेलं आहे आणि 100% त्याचं तर चांगलं होणारच आहे.
दादानी म्हणजे एक प्रकारे
दादांसाठी काय पण म्हणजे येईल ते काम करणार आपण दादांसाठी. आणि म्हणजे
मित्रांनो, औंधाचं मैदान आणि औंधाच्या मैदानावर फायनलला कडनी गाडी पाहिली आणि कडनी पळून मित्रांनो 4 नंबर केला. परंतु गाडी जी पाहिली तर मला वाटतं ही गाडी जर कंटिन्यू जरी ठेवली तरी आपा खरंच गाडी पळती. तर सगळ्यांचं लोकांचं म्हणणं होतं ही जर गाडी बंद लागली असती काय पण घडलं.
मधनं म्हणण्यापेक्षा गुलाल झाला हे आमचं बरं आहे. आणि आज दादांची इच्छा होती की गुलाल व्हावा आणि बैलांना ते साध्य करून धावलं, गुलाल झाला. आणि आमचं जे म्हणजे नियोजन होतं का नाही प्रणव ड्रायव्हरचं आणि सनी भाऊचं, की म्हणजे आमच्या एका जोट्यात बैल पळवायची इच्छा होती आणि ती म्हणजे मागच्याच मैदानात पळवायची होती. आणि आत्ता आली आणि दोन्ही पण बैल घरच्या येते आणि आज फायनलला पात्र झाली. आम्हाला फायनलला जेव्हा पात्र झाली की नाही तेव्हा समाधान वाटलं.
काय म्हणजे खांदा एक सामना लागतो एकदम. आणि
आणि दोघं एकाच ह्याची बैल म्हणजे धुरीला धूर जुळते आणि गाडी महत्वाची काही गाडी ड्रायव्हरला ह म्हणल्या कधी गाडी पळवायला गावते आणि पुढं गाडी लय पळते.
सनी भैया, काय आज मला वाटतं जिथं बैल काढेल तिथं बैल नाराज केला नाही बैलांना.
खरं तर बैलामागचं कष्ट, आपला बैल मध्यंतरी श्रीनाथ केसरीला राहिला बैल आणि त्याला दुखापत झाली होती पायाला. त्यातनं म्हणजे खरं पोरांनी एवढं कष्ट घेतले, आमचं प्रणव ड्रायव्हर असतील, बाकीचे पोरं असतील, त्यामुळे बैल आता आमचा उभा आहे. आणि परवा सगळ्यात बैलाचं आनंदाची गोष्ट अशी आहे की परवा नागटांचं मैदान होतं 14 जानेवारीचं आणि दादांचा वाढदिवस होता. मग जो सेमी अशक्य होता आतापर्यंत नागटांच्या इतिहासात की कडनं कडून पळून कोणी कोणी सेमी काढला नाही. जवळ 40 पंचवीस आहे ना, 40-45 वर्षात कोणी कडनं पळून कधी सेमी काढला नाही. त्या दिवशी बैलानं सेमी कडनं काढला. ह्यातच बैलानं आमचं सगळं म्हणजे पारणं फेडलं.
पण एक आहे आप्पाचं पण एकच असतं तुमचं पण अंधारातल्या बैलात पळूनच तुम्ही.
आंध्रातल्या बैला म्हणण्यापेक्षा आपल्या बैलाची आम्ही योग्यता ओळखतो आणि मग आम्ही आपलं नियोजन करून आपलं पळवायचं. मग बाबा ठीक आहे आता आप्पा आज माझा बैल मधलं म्हणजे दुस्ती मित्र कसा असावा म्हणजे किरण आप्पासारखा. आता आमच्या दोघांची दुस्ती किती वर्षाची आहे आम्हाला <laughs> म्हणजे आम्ही किती मुंबईत गेलो असेल दोघांनी एका गाडीत बसून काय काय केलं असेल हे आमच्या आम्हाला फक्त दोघांच माहिती आहे. एवढा म्हणजे जेवढं माझ्या जोडीदार दोस्त कसा असा आप्पासारखा. कारण मगाशी बैल पळाला, माझा बैल त्या रेंजला नव्हता, तरी मला आप्पा काय म्हणला की ही गाडी पळती, मला कधी बी तू रायना मग मी तुला रायना निमा रातचा बी देणार. म्हणजे दोस्त असावा तर आप्पासारखा असा असावा.
आप्पा काय सांगचाल आणि ड्रायव्हर विषयी काय सांगचाल? सगळ्यात महत्वाची गोष्ट आपला ड्रायव्हर आहेच पण हे
ह्यो भैया म्हणजे घरातला प्रणव ड्रायव्हर माझा पहिल्यापासून म्हणजे तो जीवलग म्हणजे माझी इज्जत करणारा ड्रायव्हर आहे आणि त्याचं कष्ट आहे. डायमंडला जसं कष्ट आहे त्याने त्याच्यासाठी पण कष्ट केलेलं आहे. फेऱ्याला फिरायला त्यानं गाडी त्याला पळवते आणि आमची इच्छा सगळ्यांची होती की त्यानं गाडी आणावी आणि दोन्ही पण बैलांना आज त्याचं कष्ट त्याला दिलेलं आहे, म्हणजे गुलाल करून दिलेला आहे, त्यात आम्हाला आनंद आहे.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आपला एक विषय आहे की 20 वर्षाचा ही काय सांगचाल याविषयी? कारण ड्रायव्हरचं आज तुम्ही बघताय गाड्यावर गाड्या किती येते त्या, काय येते, सगळं माणूस म्हणतोय आपलं ही बघ ती बघ, पण ड्रायव्हरचं कोण बघतंय का? पण विनायक दादांनी त्यांचा
त्या ड्रायव्हरचं म्हणजे दादांचा विषयच घ्यायचा नाही. दादा म्हणजे ज्याच्या संग आता मला वाटतं दादाने बऱ्याच जणांचं चांगलं केलेलं आहे आणि 100% त्याचं तर चांगलं होणारच आहे. आणि त्याला मी गॅरंटी सांगितलेली की तू सिमी काढणार म्हणजे काढणार. आणि त्यानं जो शब्द पाळला की त्यानं पुढच्या रानात जी गाडी आणली का नाही ती गाडी, आणि सीमेत सगळ्या गाड्या चांगल्या होत्या. आणि गाडी म्हणजे आमची गाडी 7 नंबरवरनं सीमे काढलाय. दोन्ही पण बैल चांगली पळाली. आणि महत्वाचा काय तेजा आमचा संघर्ष काळात होता आणि हुलकावून देतो त्याच्या यशाला. फायनल राहिला त्या दिवशी, पण बॅड लक फॉल झाली गाडी. तेव्हा पण 2 नंबर 1 नंबर झालेला त्याचा. आणि आता तो 2-3 मैदान क्वार्टर फायनल राहत होता. परवा दिवशी नागटांना पण आमच्या म्हणजे आमचीच गाडी होती जीवन ड्रायव्हरची, त्यात थोडं कबर झालं आणि गावाशेजारी जीवन ड्रायव्हरची राहिली. आम्हाला अभिनंदन आहे, त्यांचं आम्हाला हे करायचं आहे. आणि आज गाडी आम्हाला आम्ही लगेच सनी भाऊला फोन केला की म्हणलं गाडी आपली पळूया, चालते म्हणले. आणि तो एका मिनिटात पायरा झाला, त्याच्यामुळे यश आम्हाला आज भेटलं.
पण हे काय दोन्ही बैल ओळखत नाही ते बरं का, कोण कोण तेज आणि कोण डायमंड कळनाच. म्हणजे इतकं सेम साम्य आहे. आणि त्यांची ढँग बिंग जर बघितलं आप्पा तर सेम ढँगा पडते त्या ड्रायव्हरला. मला वाटतं जेवढं हलवेल गाडी म्हणजे जेवढं शेपूट हलवेल.
आणि ड्रायव्हरला तुम्ही आता विचारा, कारण माझ्यापेक्षा काय ड्रायव्हरनेच गाडी आणली आहे.
काय या गाडीचं वैशिष्ट्य आहे म्हणजे आज म्हणजे खरंच गाडी पाहायला तर पाहायला गाडी अजून मधनं असते तर मधनं कडन आणि फरक आहे, पण शेवटी
ना गाडी पळतीची. आम्ही ह्याच्या आधी पण गाडीला फेरा काढला होता, फेऱ्याला बी जाम स्पीड लागलो होतं, तेव्हापासून आमच्या डोक्यात होतं गाडी पळवायची पळवायची. आता मागच पळवणार होतो पण तेव्हा काही योग नाही आला. आज गाडी पळवून राहिली फायनलला.
पण ड्रायव्हरनं पण जे जेव्हा बैल जेवढी जिद्दी तेवढी ड्रायव्हरनं पण जिद्दी हाणली. फायनल तर गाडी अशी वाटत होती की तीन पुढेच पळत होती गाडी. काय ह्या विषय काय सांगता?
नाही गाडी पळत होती पण शेवटी आतनं पळणं बाहेरनं पळणं फरक आहे. गाडी एका दुसरा तास आता तर काय पण केलं असतं गाडीनं.
जेवढं हाणेल तेवढी जास्त वाढत होती गाडी.
गाडी पळत होती, पुढच्या रानाला गाडी जास्त पळायची.
बर, काय काय सांगचाल अनेक ड्रायव्हर दादांविषयी काय सांगचाल विनायक शेठ?
दादांबद्दल बोलायला एवढं कमीच आहे. आणि दादांनी आपल्यासाठी लय काय काय केले.
तर त्यामुळे काय असं वाटत नाही की बाबा म्हणजे जीवाची पर्वा दादाने म्हणजे एक प्रकारे
दादांसाठी काय पण म्हणजे येईल ते काम करणार आपण दादांसाठी. आणि म्हणजे विषय काय आहे माहितीये का, आता म्हणजे बरेच दिवस म्हणजे असं लय बैल घेतली, गुलाल लागत नव्हता, काय होत नव्हतं, कड येईल पैर होत नव्हतं, पायऱ्या द्यायचं म्हणजे लय हे यायचं. आता जरा म्हणजे आपलं सूर बरा लागलाय, बैल बी आपला आता कंटिन्यू राहायला लागलाय फायनलला.
दादाचा वाढदिवस आणि दादा कडनं जर गाडी लागली ना दादा म्हणतात जाऊ द्या आपण हरलो जाऊ दे.
काय पण होते त्याचा काय विषय नाही.
कडनं त्या दिवशी नागठाण्याला शिमी काढला.
हो कडनं म्हणजे वाटलं नव्हतं पण गाडी पळाली, तो पण बैल चांगला पळाला विट्याचा चेंडू, त्यामुळे आपलं जमलं.
बर, आणि दादाला गिफ्ट भेटलं.
हो वाढदिवसाचं गिफ्ट भेटलं.
काय नियोजनाविषयी काय सांगतात?
नियोजन काय नाही, आप्पा सनी अण्णा यांनी काल केलं होतं नियोजन. नियोजन काय म्हणजे आधीच गाडी पळवायची होती जरा, त्याच्यामुळे पण गाडी पळाली नाही.
गाडी अनेक लोकांचं म्हणणं आलं की गाडी परत पळवा.
ना गाडी 100% पळताना दिसेल. आधी मध्ये आपली पळवणार गाडी आम्ही.
भैया ड्रायव्हर काय काय बैलाविषयी?
नाही, मी मगाशी प्रणव ड्रायव्हरला सांगितलं पुढला एक अजून करू, कारण गाडी मात्याला माताना चांगली पळत्या गाडी.
आणि हे काय बरं का, अनेक ठिकाणी असं होतं की दोन ड्रायव्हर मी हाणणार तुमचा बैल आहे. पण असं कधी नाही झालं.
मी काय माझ्या परत मोठ्या ड्रायव्हरला प्रोत्साहन कायम देतो. मला रात्रीच कार्याला ह्यो पायरा झाला, मी रात्रीच आप्पांनी सांगितलं 100% प्रणव गाडी हाणणार. आप्पा मी म्हणलो आप्पांनी हाणून दे, काय नाही टेन्शन, कारण मी कधीच म्हणजे मीच मोठा व्हावा हे असं कधीच बघत नाही.
आता ही काय आपला पण आनंद सहभागी ही एवढं
कायम मी आनंदात आहे, म्हणजे जिथं आप्पा आहे ते तिथं मी आहे.
आप्पा काय सांगता ड्रायव्हर?
म्हणजे तुम्ही माझं बारकाव्याने बघायचे, त्याचा विषय काय आहे, ड्रायव्हर असा कुठलाच नाही की तो माझी गाडी पण चालवतो, बैल पण टेम्पोतनं उतारतो, पाणी पण तोच करतो, झोपतो पण तोच आणि गाडी पण तोच आणतो. मी कधी पण बघा तो एकटा झोपाय खाली बैल नेतो. आणि अशी कसं आहे, ही काही पैशासाठी नाही, एक दुसते या आणि त्यासाठी चांगलं आहे त्याचं आयुष्य, त्यासाठी मी कधी पण आहे. आणि त्याच्या म्हणजे त्याचा आता चांगलं म्हणजे त्यानं बऱ्याच जणांना साथ दिलेली आहे, त्यानं ड्रायव्हर पण बरेच जण केली ती, आणि त्याच्या कधी असं मनात नसतं या की ह्याला बसवू नका तसं, त्याच्या डोक्यात काय नसतंय, फक्त गाडी गुलालात राहावी.
महाराष्ट्र केसरी मैदान किंवा मोठं मैदान सोडलं नाही डायमंड.
कसं आहे त्या म्हणजे त्या बैलाचा आम्हाला आज आतापर्यंत अंदाज लागला नाही, कारण मला रात्रीच आपला सागर काळभोर हलपडेल मला रात्री 9:30 वाजता फोन आला, आमची चिठ्ठी लागली 7 नंबर गटात 8 नंबर तासा नशीब जरा आमचं कडे लागलं. मग सागरला मी फोन केला, सागरला म्हणलं अरे चिठ्ठी ही लागली साईडला लागली, तर सागर मला म्हणला असू द्या आपण चिठ्ठी बघू. आणि परत सागरनं मला रात्री सांगितले की ह्या बैलाचा असा आहे की ह्या डायमंडचा अंदाजच कोण लागू शकत नाही, कारण आम्हाला जिथं अशी केलं श्रीनाथ केसरीला सुद्धा आमचा बैल राहिला, नागटांच्या मैदानात राहिला आणि आज आमच्या मैदानात सुद्धा बैल राहिला.
देवाच्या मैदानात आणि यात्रेच्या मैदानात राहिलं ही गुलाल देवीचा म्हणजे एक आशीर्वाद आहे.
आशीर्वाद आणि तेजा म्हणजे तेजा आपण आता आणल्यापासून म्हणजे दादाने माझ्या विश्वासाने माझे वैभव पाटलाची माझी दुसरी तर आहेच, पण दादांचं माझ्यावर लय प्रेम आहे आणि मला तुला काय करायचं तू कर, हे बैल तुझाच आहे आणि तुला जी वाटते ती कर, आम्ही या बैलाचा विषय घेत नाही, पण मला दावायचा आहे दादांचं नाव कायम मी एक नंबरमध्येच ठेवणार या बैला. आणि मी जवळ आहे म्हणजे तेजावर मला तेव्हापासून तेजा का नाही दादांना म्हणजे नाव कमी होऊन देणार नाही. इथून पुढं तर मी आमच्या भागात या बैलावर नंबर करणार का तर करणार 100%.
सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमचा जे अंदाज आहे ते खरा ठरला. मग सेमीला तुम्ही म्हटला काय नाही दादा आपण 7 नंबर तासावर पण सेमी काढतो 100.
नाही, मला या बैला विश्वास आहे. तसा मग आता भारत रायनावर विश्वास होता का नाही, तसा या बैला माझा विश्वास आहे की शेजारी गाडी आहे, तुम्हाला काय म्हणलं मी गाडी बैल पास होऊन देणार नाही, शेजारी जेवढी गाडी पळत नाही तेवढा बैल गाडी वाढणार. आणि त्यानं करून दावलं की शेजारच्या गाडीला बैलांना तोंड नाही काढून दिलं.
शुभेच्छा आज.